ताब्यात द्या. आम्ही त्याला फाशी देणार आहे भर चौकामध्ये. फक्त पाच मिनिटाचं काम आहे बस, त्याला फाशी दिली पाहिजे आजच. जे काय होईल ते आजच, उद्या नाही परवा नाही, आजच. शिक्षण मंत्री साहेब, तुम्हाला आमचे सांगणे आहे की तुम्ही आज इथे येऊन फक्त भाषण देऊन गेले, फक्त तुम्ही इथे या आणि त्याला आमच्या ताब्यात द्या.
नाही झालं.
आम्ही सगळे मिळून त्याला फाशी देणार आहे बस. आजच इथून कोणी उठणार नाही, नाहीतर आम्ही आंदोलनाला इथे बसणार आहे.
मोर्चेसाठी आलेलो आहे. आमच्या घरात लहान लहान मुली आहे. एक वर्षाचं बाळ नऊ वाजेपासून सोडून मी इथं उभी आहे. त्या व्यक्तीला सात दिवसापासून जर पोलीस स्टेशन ठेवून काय भाकरी घालताय का? जर माहिती आहे तो गुन्हेगार आहे तर त्याला भर चौकात आमच्या ताब्यात दिला पाहिजे, नाही तर आम्हाला मध्ये आम्हाला मध्ये सोडा, आम्ही त्याला मारतो ना. आमच्या तेवढी धम्मा काही का आम्ही मारतो. सात दिवसापासून ते त्यांनी काय केलेलं आहे? त्यांच्या घरात जर पोरगी असती, त्यांच्या घरातली घटना घडली असती तर आज त्यांनी रात्रीतून गुन्हेगार गायब करून टाकला असता आणि त्याला फाशी चढवून दिली असती किंवा ते तुकडे करून फेकून दिले असते.